विरोधकांकडून लोकसभा अध्यक्षपदासाठी के सुरेश रिंगणात, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच होणार अध्यक्षपदाची निवडणूक. निलेश लंकेंनी लोकसभेत इंग्रजीतून घेतली शपथ. सुजय विखेंच्या आवाहनानंतर इंग्रजीत शपथ घेत हात जोडून म्हणाले, रामकृष्ण हरी. नागपूरचे आंतरराष्ट्रीय विमानतळ बॉम्बने उडवून देण्याची धमकी, प्रशासन अलर्ट मोडवर. शपथवेळी वडील आणि बाळासाहेब ठाकरेंचे स्मरण, अध्यक्षांनी आक्षेप घेत थांबवली हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची शपथ. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना आणणार, जनता विकली जाणार नसल्याचे म्हणत शरद पवार गटाची टीका. पुणे अंमली पदार्थाचे मुख्य केंद्र बनण्यास फडणवीस जबाबदार, पुणे आणि नाशिक ड्रग्सच्या विळख्यात, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. चीनने चंद्राच्या अंधाऱ्या भागातून माती आणली, असे करणारा पहिला देश ठरला. दोन हजार तीस पर्यंत चंद्रावर मानव पाठवण्याचे उद्दिष्ट. पत्नीचा डोक्यात दगड घालून खून, मेहुण्याला फोन करून बोलावले पण येण्यापूर्वीच बॉडी जाळली. सोलापूर येथील सुन्न करणारी घटना. नृपेंद्र मिश्रा म्हणाले, राम मंदिरात इलेक्ट्रिक पाईपमुळे पाणी भरले. अयोध्येतील मंदिर उभारणीच्या दर्जाबाबत कोणतीही तडजोड नाही. काही लोक संभ्रम पसरवत आहेत. नांदेड हिंगोलीत बीजेपीला जबर झटका. अखेर सूर्यकांता पाटील यांचा शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अपरिपक्व. कुणबी समाज एकसंघपणे राज्यात ताकद दाखवेल, सर्व शाखीय कुणबी कृती समितीचा इशारा. देवाभाऊ संवेदनशील विषयावर तरी सिरियस व्हा. चंद्रकांत दादा तुमच्या काळात सात हजार कोटींचे ड्रग्ज सापडले, रोहित पवारांचा टोला. दुधात युरिया आणि डिटर्जंटची भेसळ आरोग्यास हानी पोहोचू शकते. दिल्लीत फडणवीस बावनकुळेंची नड्डांसोबत चर्चा. विधान परिषदेला कुणाला संधी मिळणार? दिल्लीतून कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब? पक्षाने उमेदवारी दिल्यास लोहा कंधार विधानसभा लढवणार. महायुतीचा उमेदवार एक लाख मतांनी निवडून येईल, प्रताप पाटील चिखलीकर.
उज्ज्वल निकमांविरोधात गँगस्टर कोर्टात. बीजेपीकडून निवडणूक लढवल्यामुळे सरकारी वकीलपदी म्हणून बदलण्याची केली मागणी. जरांगेंना रुग्णालयातून डिस्चार्ज, अंतरवाली सराटीकडे रवाना. रमेश तारक यांना काळे फासणाऱ्यांना आज अटक होण्याची शक्यता. उडता मातोश्री चित्रपट काढायचा का? तुमच्या दिल्लीच्या बंगल्यावर कोण अभिनेत्री यायची? नितेश राणेंचा ठाकरे गटावर हल्लाबोल. जुलैमध्ये बारा दिवस बँका बंद राहतील. चार रविवार आणि दोन शनिवार व्यतिरिक्त सहा दिवस वेगवेगळ्या ठिकाणी कोणतेही काम होणार नाही. वाद वाढताच भाजप I T प्रभारींकडून तोरसेकर यांना दिलेली नोटीस वापस. प्रत्यक्ष भेटून गैरसमज दूर करण्याची व्यक्त केली अपेक्षा.